नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत असा तुमचा. कोकणात भरपूर पाऊस पडता आणि तुमका जे चढणीचे कुर्ले म्हणतात ते तुमका आज आम्ही दाखवतो आणि त्याची रेसिपी पूर्ण दाखवतो.
मिळाले कुर्ल्यो?
होय म्हणाले, हे घे.
किती आणलंस?
यो बघ.
होत बघूया. अरे भरपूर मिळाले. एवढ्या पावसात सुद्धा तुमका एवढे कुर्ले मिळाले हो, भारीच, भरपूर मिळाले होते रे.
यो बघ. खाण्यापुरते बस झाले.
हो होतलो रे.
पाचशे समजलं का?
हं.
कळतलो. पकडायचो, दोन डेंगे पकडायचे. पकडलास?
हं.
पकडलंस की असे पेचायचे त्यांका. चिवटा. यो बघ, तो डेंगो, ह्यो दुसरो डेंगो. हेच चावतं, कोण एक चावणार नाही.
हं.
ह्यो बघ, झालं तुझं एक. ह्यो बघ, ह्यो बघ, ह्यो डेंग्यान पकडलं नाही दुसरा डेंगे, तो आपणच सोडतलो थोडा वेळ.
हं.
लूज सोडलो. ह्यो बघ, त्यानं आता दुसरा तो डेंगो उडवला ना. आपण त्याचाच कार्यक्रम केलो. ओके, आता ह्याची दोन डेंगे निघाले. आता ह्याच्या हातात दोन डेंगे आहेत ह्याची दुसऱ्या कुर्ल्याची.
हं.
आता आपण काय करायचं, आता ह्याची डेंगे मोडूची आहेत. आता ह्याचे एक एक डेंगो करून पकडायचे. त्या चावू शकत नाही कारण ऑलरेडी तिला पकडलाय ना दुसऱ्या डेंग्यांका. घेतले, उलटे फिरवले. हो बघ, कसलो मोठो हा तो डेंगो.
हं.
हो बघ, सेम दुसरा पण करायचा. झालं डेंगो डेंगो. ही कुर्ली तुझी. यांची आता असे पाय तोड, नंतर तुझ्या हिशोबाने साफ करतलस ते कर. झाला.
तर हयसर असे आपले खेकडे तुमका माझ्या मुलान दाखवल्यान कसे पकडून आणले, त्यानंतर कसे तोडले, हे त्याचे नांगे असत ते बाजूक केले. आता इथून पुढची जी रेसिपी आसा ती मी दाखवतले तुमका. तर हयसून मी तुमका पूर्ण मराठीमध्ये रेसिपी सांगते. आम्ही असो कोकणातून, त्याच्यामुळे आम्ही मालवणी अर्धी रेसिपी बनवली आहे. इथून पुढे तयार कसे करायचे वगैरे ते सगळं तुमका मी मराठीमध्ये सांगते, म्हणजे मग ज्यांका मालवणी कळणार नाही त्यांच्यासाठी ह्या सोप्याच आहेत. तर हयसर बघा, आपण असे हे खेकडे आणलेले आहेत किंवा कुर्ले आम्ही कोकणात म्हणतो, तर त्यांका असे स्वच्छ धुवून घेतलेले असत, असे व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे हे बघा. आणि त्यानंतर ह्याचे पाय असत ते बाजूक काढून ठेवलेले असत आम्ही. त्याच्यानंतर तुमका डेंगे किंवा नांगे पण दाखवले आम्ही की कसे मोडायचे वगैरे, तसं माझ्या मुलांना तुमका दाखवल्यान. खेकडे पकडू जाव खूप मजा वाटता कोकणातल्या मुलांका, कारण खाण्यापेक्षा त्यांका पकडण्यात जास्त मजा असता. आणि एकदा तरी मुला ह्या चढणीचे खेकडे पकडूसाठी जातातच. तर बघा, मी हे असे स्वच्छ खेकडे चोळून चोळून घेते, असे असे स्वच्छ दोन तीन पाण्यात मी धुतलं असे. आता त्यांका साफ कसे करायचे ते मी तुमका दाखवते. तर इथे बघा आपण कसे साफ करायचे खेकडे ते.
तर इथे हा असा त्रिकोण असतो मागच्या साईडला, तर तो काढायचा. आणि हे वरती कवर असतं, जसं कासवाला असतं तसंच खेकड्याला पण असतं, डौच असं म्हणतो, तर ते डौचं काढून टाकायचं. आणि मी जेवढं जेवढं माझ्या हातातनं काढलं जाते बघा, तर ते सगळं काढायचं, हे साईडचं वगैरे असं. आणि त्याच्यानंतर इथे पण एक बघा हा असा पार्ट असतो, तो सुद्धा काढून टाकायचा. जेवढं सगळं काढायचं आहे मी दाखवते तेवढं सगळं काढून टाकायचं आणि असा खेकडा साफ करून घ्यायचा. हा बघा. आणि हे खेकडे जे आहेत ना, ह्याच्यात खायला मांस नसतं, पण हे चवीला अप्रतिम असतात. म्हणजे ह्याचा रस्साच एक नंबर बनतो. मग तुम्ही चपाती भाकरीवर खाऊ शकता. आता मी जे दाखवते ना तुम्हाला, हे जे कवच आहे, कवचाच्या आत पिवळा भाग दाखवते बघा, तर ही लाक असते, काही जण अंडी असतात म्हणतात, आणि ही चा लागतात चवीला खूप छान, पण माझ्या मुलांना आवडत नाही म्हणून मी घेतली नाही आहेत. आत्ता बघा खेकडे आपण किती आणलेले आणि त्याचा कचरा बघा किती निघालाय तो दाखवला. आणि हे मी साफ करून घेतलेत, ह्यांना एकदा स्वच्छ धुवून घेणार आहे मी. आता बघा पुढे आपण हे छोटे छोटे पाय होते त्याचे ते काढले. तर हे पाय आहेत ना, हा मेन पार्ट आहे ह्या खेकड्याच्या रश्श्याचा, तर ते पण मी तुम्हाला दाखवते पुढे काय करायचं त्याचं ते. हे जे नांगे म्हणतो आपण किंवा डेंगे म्हणतो, तर ह्यांना पण मी स्वच्छ धुवून घेतले. आणि ह्यांना ना इथे असं कट करायचं, पण हे खूप कडक होते तर मला कैचीने होत नव्हते. मच्छी कापायचीच ही कैची आहे पण तुटत नव्हते. तर दुसरा एक ऑप्शन सांगते मी तुम्हाला, एक लाकूड घ्यायचं आणि हे करायचं, एक सुरी किंवा कोयता काय असेल ते घ्यायचं आणि ते पुढची जी टोकं आहेत ना ती तोडायची. ती एवढ्यासाठीच तोडायची, जो आपण मीठ मसाला रश्श्यामध्ये टाकतो ना ही रेसिपी बनवायला, तर ह्याच्यामध्ये तो आतमध्ये जातो आणि चव छान लागते, कारण आत मांसच असतं ना, मग मांस पण चविष्ट लागतं. आता हे छोटे छोटे आपण पाय घेतलेत बघा, तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेत आणि ह्याचं पाणी आहे ना ते टाकायचं आहे आपल्याला रश्श्यामध्ये. ह्याचं जर पाणी नाही टाकलं ना तर त्या रश्श्याला चवच नाही, थुक्कीची सुद्धा चव लागणार नाहीये. त्यामुळे ह्या पायांचा जो पाणी येणार आहे ना तर ते आपण टाकायचंच टाकायचं त्याच्यात. तर इथे बघा मी असं व्यवस्थित असं ते तुम्हाला ओतून दाखवते. मिक्सरच्या भांड्यातलं मी दाखवले तुम्हाला ओतून, थोडं पाणी टाकलंय, चांगलं असं खळबळवून घेतलंय, जेणेकरून त्या पायातलं सगळं पाणी जो चिकटपणा आहे तो निघू दे आणि ह्या भांड्यात येऊ दे. आत्ता आपण काय करायचं, ह्याला गाळणीने गाळायचं, कारण ह्याचा सगळा जो पायाचा कस आहे ना, असा जो गाळ आहे तो गाळणीने गाळून काढायचा, नाहीतर तो चांगला नाही. असं डायरेक्ट कधी टाक टाकू पण नका आणि टाकायचं पण नसतं. तर चांगलं असं व्यवस्थित बघा दाबून दाबून त्यातला जेवढा रस आहे तो मी घेणार आहे, कारण खेकड्याचा रस्सा बनवतो किंवा खेकडे जेव्हा बनवतो तर मेन पार्ट हाच असतो की ह्याचं पाणी टाकणं, म्हणजे चव अप्रतिम बनते खेकड्याच्या रश्श्याची, किंवा सुके खेकडे जरी तुम्ही बनवलात तरीसुद्धा.
तर इथे बघा आपण असं हा सगळं ह्याच्यातलं पाणी घेतलं आणि हा चोथा आहे ना तो फेकून द्यायचा आपण, सगळं असं गाळून व्यवस्थित घेऊन हा सगळा चोथा आता मी फेकून देणार आहे. इथे आता आपण पुढची तयारी करूया की खेकडे कसे बनवायचे ते. आणि हा जो व्हिडिओ आहे ना तो पूर्ण बघा तुम्ही, आणि माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी असं गाळून घेतले बघा, हे आता पाणी मी बाजूला ठेवतेय आणि इथे आपण वाटणाची तयारी करतोय. आता आपण हे जे रेसिपी दाखवतोय ती कोकणातून दाखवतोय, तर कोकणात काय घातलं जातं वाटणामध्ये किंवा वापरलं जातं ते दाखवते मी तुम्हाला. तर इथे मी कांदा बघा चिरून घेतलाय आणि असं तव्यावर टाकलंय. तेल आधी नाही टाकलंय, आधी मी ह्या कांद्यात थोडं पाणी असतं ते असं सुकं मारून घेणार आहे. एवढा लाल झाल्यानंतर मी आता तेल सोडणार आहे ह्याच्यावर बघा साईडसून, आणि छान असं ह्याला परतून घेणार आहे. ह्याच्यामध्ये मी थोडं आलं आणि लसूणसुद्धा टाकणार आहे, कारण पेस्ट नाही मी लावणार आहे. जास्तीचं आमच्या वाटणामध्ये आलं आणि लसूण असं भाजून ठेवलेलंच असतं, त्याच्यामुळे आम्ही पेस्ट टाकताना तुम्हाला शक्यतो मालवणी माणसं दिसणार नाहीत आलं लसणाची प्रत्येक गोष्टीमध्ये पेस्ट टाकताना. तर इथे बघा मी असं छान असं परतून घेते आणि हे वाटण जे आहे ते एकदम तांबूस होईपर्यंत भाजायचं, कच्चं नाही ठेवायचं, म्हणजे मग तेलात नाही परतलं चालतं. आता इथे मी काही खडे मसाले टाकते बघा, तर मी तमालपत्र टाकलंय, ते मिरी टाकली आहे, दालचिनी टाकली आहे, लवंग टाकलं आणि चक्रीफूल जे काही घरात असेल ते थोडं थोडंसं टाकलंय. टाकायची गरज नाही आहे मालवणी मसाल्यामध्ये, पण थोडा खमंगपणा, पाऊस पडतोय बाहेर, सर्दी कफ खोकल्यासाठी हा एक नंबर उपाय आहे जो खेकड्याचा आपण रस्सा बनवणार आहोत तो. तर त्याच्यात थोडी गरमी येते ना, तसंही माहिती आहे तुम्हाला कोरोना आलेला तेव्हा मिरी वगैरे टाकून आपण काढा तयार करत होतो, तर तसंच आहे हे. पाव पहिला पाऊस आला की हे खेकडे येतात आणि ह्याचा रस्सा तयार केला जातो. तर इथे बघा थोडं मी सुकं खोबरं वापरणार आहे, तर ते मी कट करून घेतले. आणि ही तुम्हाला नवीन एक टीप मिळेल बघा की सुकं खोबरं जेव्हा असं कट करायचं आणि किसनीवर बारीक करत बसण्यापेक्षा मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आणि नंतर भाजायचं, म्हणजे सोपं पण जातं. किसनीवर किसायला खूप वेळ लागतो आपल्याला आणि एनर्जीसुद्धा खूप लागते त्याच्यावर. तर असं शॉर्टकटने तुम्ही खोबरं तयार करू शकता. तर बघा मी किती खमंग भाजून घेतले, सगळं पूर्ण वाटण तयार केलेलं आहे आणि त्याच्यात थोडेसे मी कोथिंबिरीचे देठसुद्धा टाकले आहेत. आणि आम्ही कोकणात राहतो, मागच्या वेळेस माझा एक काजूचा जो व्हिडिओ होता तो एफ बीवर खूप ट्रोल झाला की वाटणच कच्चं आहे वगैरे. आता इतकी वर्ष आम्ही कोकणात राहतो तर वाटण कसं कच्चं ठेवणार, आम्ही रोज जेवतो ना वाटण टाकून. तर खूप काही म्हणजे बघायच्या अगोदरच लोक कधी कधी कसं कॅमेऱ्याचा सुद्धा फॉल्ट येऊ शकतो. तर फोडणीमध्ये बघा आपण तेल टाकलंय, त्याच्यानंतर आपण कांदा टाकलाय, तमालपत्र टाकलंय. आता मसाले दाखवते मी तुम्हाला काय काय टाकते ते. तर मीठ आहे, हळद आहे, लाल तिखट आहे आणि आपला मालवणी मसाला आहे.
खरं तर मालवणी मसाल्यामध्ये काहीच टाकायची गरज नाही आहे, पण मी थोडं थोडं टाकलं आहे ह्याच्यामध्ये, कारण पहिला पाऊस, पहिलेच खेकडे आले, मग त्याची लज्जत पण एकदम वाढते ना असं सगळं टाकल्यानंतर. आणि एक चव, पाव बाहेर पाऊस पडतोय आणि इथे खेकड्याचा रस्सा पितोय, जास्तीचं पिऊ पिला ना तर खूपच छान लागतो हा तो. भाताबरोबर, चपाती भाकरीबरोबर लागतोच एक नंबर. पण आपल्या कोकणातली माणसं पिऊन पितात पण, म्हणजे जसं आपण चिकन वगैरे बनवतो, चिकनचा रस्सा बनवतो आणि खूप जण पिऊन हे करतात, तसंच खेकड्याचा रस्सा सुद्धा पिला जातो. आणि मी तुम्हाला सांगितले सर्दी खोकल्याला तो एक नंबरच आहे. तर इथे बघा साफ केलेले खेकडे टाकते मी. त्याच्यानंतर आपण हे त्याचे नांगे आहेत किंवा डेंगे म्हणू शकाल तुम्ही, तर ते टाकते आणि छान असे वाटणामध्ये या फोडणीमध्ये परतून घेते मी बघा. तर असं छान वाटण हे परतून घ्यायचं असं, आणि नंतर मग आपण पाणी टाकायचं. तर रस्सा बनवणार म्हणजे आपण पातळच बनवणार आहोत, असं घट्ट ग्रेव्ही नाही बनवत आहोत, कारण आपल्याला पहिल्या पावसाला सर्दीसाठी भिजल्यानंतर वगैरे असं प्यायला हे खूप चांगलं जातं आणि शेतात माणसं जातात, त्यामुळे गरमी राहते पोटात याची, त्याच्यामुळे असा रस्सा बनवलाच जातो कोकणामध्ये. आणि इथे बघा मी हे जे आपण छोट्या पाय होते या खेकड्याचे, कुर्लीचे, तर त्याचं पाणी काढलेलं होतं, तर ते मी सगळं नाही ओतलं, वरचं वरचं पाणी ओतलं. त्याच्या तळाला सुद्धा थोडीफार कच राहू शकते, मग तळाचं जे पाणी असतं ते टाकून द्यायचं आणि वरचं वरचं पाणी ह्याच्यात टाकायचं. तर इथे बघा मी वरचं वरचं पाणी टाकून घेतलंय आणि किती घट्ट पातळ तुम्हाला रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही पाणी एकदाच टाकायचं, सारखं सारखं पाणी टाकत राहू नका. आणि टाकावंसं वाटलं तुम्हाला कमी झालं तर ह्याच्या झाकण्यावर पाणी ठेवा किंवा गरम पाणी टाका ह्याच्यामध्ये, नाहीतर मग कशी चव ह्याची निघून जाणार सारखं पाणी टाकल्यावर. त्याच्यामुळे टाकताना एकदाच पाणी टाकायचं जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला, आणि ह्याला शिजायला सुद्धा पाहिजे तेवढं टाकायचं, जास्त वेळ लागत नाही ह्याला शिजायला. तर इथे बघा मी मस्तपैकी रट्टा मट्टा असा हा रस्सा शिजवते. तुम्हाला सुद्धा बघितल्यावर वाटतं की नाही खावासा आत्ताच्या आत्ता ह्याला, तसाच झालाय तो आणि चवीला तर अप्रतिम बनलेला. तर इथे बघा मस्तपैकी उकळून उकळून घेते मी, ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे मी परत, तुम्हाला फक्त खोलून दाखवलंय. तर इथे बघा मी हे खोलून दाखवता दाखवता छान मस्तपैकी एक चिमणी आली, तर मग तिला पण आतमध्ये घेतलं. हे बघा तिला भूक लागली आहे, तिला भात वगैरे द्यायचं आहे. तर अशा चिमण्या बऱ्याच माझ्या किचनच्या बारीवर येतात. तर लगेच मी कॅमेरा खाली घेतला आणि इथे बघा असं मस्तपैकी हा रस्सा तयार झालाय. तर आता ह्याच्यात थोडीशी आपण कोकम टाकूया, कारण हा माशाचाच प्रकार असतो, त्याच्यामुळे कोकम हे टाकायचं थोडं तरी ह्याच्यात.
तर आता आपण जरा दोन मिनटं कोकम लागू देत. मीठ सुद्धा टाकलेले आहे आपण मसाल्यांमध्ये, विसरू नका तुम्ही टाकायला. कमी जास्त झालं तर तुम्ही त्याच्यात मीठ टाका. आणि मी एवढी छान रेसिपी दाखवली आहे तर जाता जाता एक लाईक आणि तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. मालवणी पद्धतीची ही रेसिपी आहे. तर इथे बघा मस्तपैकी आपला हा खेकड्याचा रस्सा तयार झालेला आहे. धन्यवाद.